नमस्कार, मी सारिका sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट एका दिवसामध्ये अतिशय पांढऱ्या शुभ्र चीक न काढता, गहू न भिजत घालता झटपट ह्या कुरडया बनवणार आहे. बऱ्याच जणांना गव्हाच्या कुरडया करायचं म्हटलं की त्या खूप अवघड वाटतात आणि करायलासुद्धा त्याचा चीक बिघडेल अशी भीती वाटते. तर आज आपण अतिशय वेगळ्या आणि झटपट पद्धतीने ह्या कुरडया बनवत आहे. तर तुम्ही बघत असाल तर अतिशय मस्त ह्या पांढऱ्या शुभ्र कुरडया झालेल्या आहे. याची तार अजिबात तुटत नाही आणि पीठ तर अतिशय मस्त तयार झालेलं आहे. तर बघा वाळवून ह्या प्रकारे अशा प्रकारे ह्या कुरडया तयार. या कुरडया मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार. तुम्ही बघू शकता इथे अतिशय पांढऱ्या शुभ्र आणि टम फुगणाऱ्या ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. आता ह्या कुरडया करत असताना एक खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेली, ही टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुमच्या कुरडया अजिबात बिघडणार नाहीत आणि तुटणारसुद्धा नाहीत आणि चिकट त्याचा चीक तयार होईल आणि तारसुद्धा छान होईल, वाळल्यानंतर तुकडे अजिबात पडणार नाहीत. चला तर वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला तांदळाच्या कुरड्याची रेसिपी माहिती आहे, पण आम्ही जर त्यावेळेस ही कुरड्या करतो पण आमचे तुकडे पडतात. तर आता ही रेसिपी बघितल्यानंतर तुमच्या तांदळाच्या कुरड्या अजिबात बिघडणार नाहीत. तर यासाठी येथे मी 2 वाटी हे तांदळाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. येथे एक खूप महत्त्वाची टिप्स ती म्हणजे हे तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवल्यानंतर याच्यामध्ये 1 किलो जर तुम्ही तांदूळ घेतलं तर त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साबुदाणा टाकायचा आणि मग हे पीठ दळून घ्यायचं. यामुळे कुरड्या अजिबात तुटत नाही, तुकडे पडत नाहीत. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. येथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं. त्यासाठी आपण 4 वाटी पाणी घेणार आहे. हे प्रमाण अगदी करेक्ट आहे. तुम्ही हे प्रमाण एका वाटीने, एका ग्लासने, एका कपाने घेऊ शकता. जर तुम्ही 1 किलो तांदळाचं पीठ एका डब्याने मोजून घेतलं तर त्यासाठी एका डब्यासाठी 2 वाटी पाणी, म्हणजेच 2 वाटी जर पीठ घेतलं तर 4 वाटी पाणी. याप्रमाणे पाणीचं प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं, म्हणजे कुरड्यांचा चीक अगदी परफेक्ट होतो, अजिबात तुकडे पडत नाहीत. आता ह्या चीक कितपत शिजवायचा, किती टाईम शिजवायचा हे मी पुढे सांगणारच आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे 4 वाटी पाणी कढईमध्ये ओतलेलं आहे. त्या पाण्याला छान खळखळून उकळी येणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच ताईंचे मला कमेंट आले होते की ताई आमच्या कुरड्या तांदळाच्या केल्यानंतर त्याच्यात तुकडे पडतात किंवा त्या पांढरे शुभ्र होत नाहीत. तर ह्या येथे यासाठी जर तुकडे पडत असतील तर ही टिप्स नक्की फॉलो करा. याच्यामध्ये साबुदाणा थोडा मिक्स करा, म्हणजे तुमच्या अगदीच कुरड्या परफेक्ट होतील. मी हे 1 किलो तांदळाचं पीठ स्वच्छ तांदूळ धुवून सावलीत वाळवून त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साबुदाणा मिक्स करून हे पीठ दळून आणलेलं आहे. तर बघा गॅसवरती याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण हा पापडखार घालून घ्यायचा, यामुळे कुरडा छान टम फुगतात.
जर एका ताईंचा प्रश्न होता की ताई कुरड्या पांढऱ्या होत नाहीत तांदळाच्या, त्यासाठी तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून सावलीखाली वाळवून घ्यायचे, म्हणजे कुरड्या पाहिजे तेवढ्या पांढऱ्या शुभ्र होतात. ही टिप्स नक्की फॉलो करा, नक्की तुमच्या कुरड्या पांढऱ्या होतील आणि तुकडेसुद्धा पडणार नाहीत. बघा ते हे छान याच्यामध्ये पापड खार आणि मीठ घालून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येण्यासाठी एक झाकण झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी पटकन आपलं उकळलं जाईल. बघा इथे पाण्याला छान उकळी फुटली. पाणी छान खळखळून उकळल्यानंतरच याच्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं किंवा घालून घ्यायचं, तरच आपला चीक छान शिजणार आहे. पाणी खूप उकळलं गेलं पाहिजे, ही खूप महत्त्वाची टिप्स. अगदी थोडं थोडं करून एका भांड्याने एका एका पळीने हे पीठ हलवून घ्यायचं, म्हणजे पटकन मिक्स होतं. एकदम न वतता थोडं थोडं वतवून घ्यायचं याप्रमाणे. बघा अशा प्रकारे हे पीठ सगळं वतून इथे घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो ठेवायची, सुरुवातीला फुल ठेवायचं, नंतर हे पीठ घातल्यानंतर स्लो ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ करपणार नाही. यासाठी एका लाटण्याने याप्रमाणे हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा सगळे पांढरं वरच्या जे गाठी असतील त्या फोडून घ्यायच्या, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं अशा सगळ्या बाजूने. आणि गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची, नाहीतर पीठ करपू शकतं. सगळ्या बाजूने हे पीठ परतून घ्यायचं याप्रमाणे. लाटण्याच्या साहाय्याने परतल्यामुळे याच्यात गाठी शिल्लक राहत नाहीत आणि पीठसुद्धा किंवा चीकसुद्धा छान होतो. गव्हाच्या कुरड्यापेक्षा या तांदळाच्या पिठाच्या कुरड्या घालणं खूप साधी सोपी रेसिपी आणि झटपट होतात. बघा याप्रमाणे सगळीकडनं हलवून घेतलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी योग्य पडलेलं आहे, जास्तसुद्धा झालं नाही किंवा कमीसुद्धा झालेलं नाही. या पिठामध्ये एकही सुद्धा गाठ तयार झालेली नाही आपण लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ मिक्स केल्यामुळे. बघा अशा प्रकारे हे पीठ छान येते मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती आपण आता साधारण 10 मिनटं तर एक ताट किंवा कोणतंही भांडं तुम्ही झाकून ठेवायचं आणि 10 मिनटं तरी हा स्लो गॅसवरती चीक छान वाफलून घ्यायचा. बघा याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे, वरती एक तुम्ही जाड वस्तू ठेवू शकता, नाही ठेवली तरी सुद्धा चालते. फक्त हा स्लो गॅसवरती 10 मिनटं चीक शिजणं खूप गरजेचं आहे. बघा 10 मिनटं झालेले आहेत. मी एक थोडंसं हाताला पाणी लावलेलं आहे आणि याची थोडीशी गोळी काढून घेतलेली. दाबून बघायची, अतिशय मऊसूद झाली आणि थोडे याला शाईन आले की समजायचं की पीठ अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आणि असं झाकून ठेवायचं आपण तोपर्यंत येते मी शेवगा घेतलेला आहे, त्यामध्ये हे शेवग्याची 2 नंबरची चिपळी घालून घेतले, आत तेल लावलेलं आहे आणि याच्यामध्ये हा चीक घालून घ्यायचा. तेल लावणं खूप गरजेचं आहे, सुरुवातीला लावायचं, परत परत लावण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे याच्यामध्ये चीक घालून घ्यायचा. अतिशय मस्त झटपटीत आणि चिकट हा चीक तयार झाला. याच्यामध्ये कुठलीही गाठ तयार झालेली नाही आणि तुम्ही घालताना लक्षात येईल तुमच्या की अजिबात याची तार तुटत नाही, म्हणजे कुरड्या अगदी परफेक्ट होतात आणि तुटतसुद्धा नाहीत, वाळल्यानंतर याचे तुकडेसुद्धा होत नाही. आणि पांढरी शुभ्र टम फुगणारी कुरडाई ही तांदळाच्या पिठाची केली की गव्हाची केली हे सुद्धा ओळखता येत नाही, इतकी परफेक्ट हे प्रमाण आहे.
किंवा हा परफेक्ट तयार होतो आहे तर चीक. नक्की नक्की यावर्षी या पद्धतीने या कुरड्या करून बघा. ते मी एक प्लास्टिकचा कागद घेतला, त्याला तेल आणि पाणी लावलेलं आहे. खूप महत्त्वाची टिप्स, तेल आणि तेलामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून मगच पेपरला लावून घ्यायचं आणि मग कुरड्या घालायच्या. बघा तुम्ही बघू शकता अतिशय मस्त ह्या आता कुरड्या तयार झालेल्या चीक बघू शकता, अतिशय पांढरा शुभ्र तयार झालेल्या कुरड्यांची तार अजिबात तुटत नाही, म्हणजे अगदी चीक परफेक्ट तयार झालेला आहे. इथे खूप महत्त्वाची टिप्स तुम्ही जर फॉलो केली तर तुमच्या कुरड्या अजिबात बिघडणार, मी गॅरंटी देते. यावर्षी तुम्ही तांदळाच्या कुरड्या नक्कीच अगदी याप्रमाणे करा, तुमच्या पांढऱ्या शुभ्र आणि न तुटणाऱ्या न तुकडं पडणाऱ्या कुरड्या तयार होतील. बघा गॅसवरती कढई ठेवलेल्या कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झाले आणि हे कुरड्या मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी कढई भरून हे फुलणारी पांढरी शुभ्र टम फुगणारी कुरडाई येथे तयार झालेली आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर sachi 1 marathi recipe या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.